तर फ्रेंड्स, आमच्या शाहूचा बड्डे आहे सात तारखेला, तर तुम्ही सगळ्यांनी सर्वांनी बड्डेला या. आणि आम्ही सगळे आलो इथे शाहूच्या बड्डेला नाशिकमध्ये. तर अं, तिला सर्वांनी विश करा, भरभरून असे आशीर्वाद द्या. आणि आम्ही शाहूच्या बड्डेसाठी काय काय शॉपिंग केली, तिला कुठला ड्रेस घेतलाय, तर तुम्हाला मी दाखवते. आणि तो ड्रेस तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शाहू से हाय, हाय कर शाहू. खूप गोड आहे, क्युटी पाय माझी. बघा कशा हाय करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला दाखवते मी आमच्या शाहूचा फ्रॉक. हे बघा कसा वाटला. बेबी पिंक कलर असं म्हणजे क्यूट आहे, मस्तच आहे. शाहू फ्रॉक दाखव सगळ्यांना, ये स्टँड अप, फ्रॉक दाखव. हा एक फ्रॉक घेतला आणि अजून एक घेतला, सेम फक्त कलर चेंज, श्रीजाला घेतला, तिच्या छोट्या बहिणीला. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, अजून त्याच्यावरती मॅचिंग हेअर बँड्स वगैरे, शूज वगैरे घ्यायचे आहेत. तर जाणार आहे आम्ही थोड्या वेळाने दुपारून शॉपिंग करायला, तर तुम्हाला दाखवेल काय काय घेतलं काय काय नाही ते अजून. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ. आता आम्ही इथे बसलोय बाहेर जरा गप्पा वगैरे गॉसिप वगैरे करायला. तर फ्रेंड्स, चाललोय आम्ही आता भाजी वगैरे आणायला, मम्मी पप्पा आणि मी, आम्ही जातोय आता. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय आता शॉपिंग करायला. रक्षाबंधनचा मला भाऊ ड्रेस घेतोय. काय बोलतो?
लेंथ लावा.